नमस्कार, मी Nita Surve स्वागत करते तुमच्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये एका ताईंनी आपली weight loss journey share केली आहे. त्यांनी घरात राहून तेरा किलो वजन कमी केलं आहे. तर चला ऐकूया त्यांच्याकडून.
नमस्कार सखींनो, मी उषा गजानन वानरे, मी हिंगोली येथून बोलत आहे. मी या वेट लॉस जर्नीमध्ये जवळजवळ सहा महिने झाले आहे. मी एक साधी गृहिणी आहे आणि माझं वेळ माझं वजन खूप वाढलं होतं, जवळजवळ सत्याऐंशी किलो झालं होतं आणि आता माझं वजन आहे त्र्याहत्तर किलो. मी असंच यूट्यूबवरती वजनाविषयीच व्हिडिओ बघत होते, तर मला नीताताईंचा व्हिडिओ दिसला. मग मी नीताताईंना फॉलो केलं. मी नीताताईंचा नंबर पण होता एक व्हॉट्सअपचा नंबर, मला जर तुम्हाला जर वजन कमी करायचं असेल तर मला व्हॉट्सअप मॅसेज करा. मग मी असंच नीताताईंना व्हॉट्सअप मॅसेज केला, ताई मला वजन कमी करायचं आहे, माझं खूप वजन वाढलं आहे असं म्हणजे मी त्यांना मॅसेज केला. मग त्या त्यांनी मग मला बोलल्या. मग त्यांचा एक ग्रुप आहे फॅट लॉस मोटिवेशन ग्रुप म्हणून, मग त्या ग्रुपमध्ये मला त्यांनी ॲड केलं. त्या त्याच्यात जवळजवळ सातशे सखी आहेत, सातशे हो सातशे सखी आहेत जवळजवळ त्याच्यात. त्या आणि त्या सखी सगळ्या आपल्या आपल्या का आपल्या आपल्या याच्यावरती काम करतात, रोज फीडबॅक देतात. मी मला नीताताईंनी वीस ऑक्टोबरला नाही वीस सप्टेंबरला मला नीताताईंनी त्या ग्रुपमध्ये ॲड केलं. मी जवळजवळ दहा दिवस मी नुसते त्या ग्रुपमधले जसं मॅसेजेस फक्त वाचत होते, बघत होते सखी काय करतात काय नाही, कोणाला किती अनुभव, सखी आपला आपला अनुभव सांगत होत्या. मग मी मात्र एक सगळ्या सखींचे अनुभव बघितले. मला वाटलं की नाही, ह्या सगळ्या सखी तर आपलं आपलं म्हणजे वजन कमी करतात, आपण पण का करू शकणार नाही. मग मी एक ऑक्टोबरपासून मात्र मनावरती घेतलं. एक ऑक्टोबरला मग माझी समजा वेट लॉस जर्नी चालू झाली. मला तीन महिन्यामध्ये चांगला रिझल्ट आला. जवळजवळ माझं अकरा किलो वजन कमी झालं. पहिल्या मन पहिल्या महिन्यामध्ये माझं जवळजवळ साडेचार किलो वजन कमी झालं होतं. आणि काहीच नाही, फक्त मी नीताताईंचे व्हिडिओ बघूनच वजन कमी केलेलं आहे. नीताताईंचं चार टेक्निक आहे, चार टेक्निक आहेत त्या पण बत्तीस वेळेस चावून चावून खायचं, सकाळची एक्सरसाइज करायची आणि हे काढे आहेत, समजा नीताताईंचे काढे आहेत स जिऱ्याचा, म्हणजे नीताताई सांगतात असा असा काढा घ्या, हे काढा घ्या. त्यांचे खूप व्हिडिओ आहेत यूट्यूबवरती. मी ते व्हिडिओ बघूनच, नीताताईंचे व्हिडिओ बघूनच मी त्यांचं म्हणजे वजन कमी केलेलं आहे. मला नीताताईंबद्दल एवढंच सांगायचं की नाही, नीताताई नीताताई खूप म्हणजे आपण मेसेज केला की नीताताई लगेच रिप्लाय देतात. मला आता नीताताईंबद्दल काय बोलावं मला हेच समजत नाही आहे. नीताताई तुमचे खूप खूप धन्यवाद. माझं वेट जवळजवळ तेरा किलो वेट लॉस झालेला आहे. आणि मला एवढंच सखींना सांगायचं आहे की नाही, नीताताईंचं तुम्ही जर व्हिडिओ बघून जर वजन कमी जर केलं ना तर नीताताईंचा खूप ल म्हणजे नीताताईंचे व्हिडिओ बघून खूप फायदा होतो. मला एवढंच बोलायचं आहे बस सखींनो, दुसरं काहीच नाही. आणि मी नीताताई तुमच्यामुळेच हे शक्य झालेलं आहे सगळं. जवळजवळ माझं तेरा किलो वेट लॉस आणि आता मला मला समजा अजून पाच सहा किलो वजन कमी करायचं आहे. हो, अजून सहा किलो समजा पासष्ट करायचं आहे मला वजन. सकाळचं माझं रोजचं रुटीन आहे. मी सकाळी उठल्यापासून मी सकाळी चूळ न भरता नीताताईंनी सांगितलं तसं करत असते. चूळ न भरता कोमट पाणी पिते. त्यानंतर अर्धा तास एक्सरसाइज करते. एक्सरसाइज झाल्यानंतर त्याच्यानंतर अर्धा एक तासानं काढा घेते, कोणता पण, ओव्याचा घेते किंवा जिऱ्याचा घेते किंवा धन्याचा घेते, कोणता पण. नीताताईंनी जसं सांगितलं तसं मी फॉलो करते. आणि मग डायरेक्ट एक वाजता जेवण करते. मी मेन म्हणजे मी इंटरमिटंट फास्टिंग करते, सोळा तासाचं फास्टिंग करते मी. मी रात्री आठला जेवले तर डायरेक्ट उद्या दु दुपारी समजा मी एक वाजता बारा वाजता जेवण करते. त्याच्यामुळं पण मला खूप फायदा झालेला आहे. सोळा तासाच्या फास्टिंगनं जास्त फायदा झालेला आहे. आणि त्यानंतर मग मी ग्रीन टी घेते पंचेचाळीस मिनिटांनं दुपारचं जेवण झाल्यानंतर. आणि मला एवढंच सांगायचं आहे सखींनो, माझं मला थायरॉईड होतं, आता माझं थायरॉईड पण नॉर्मल आहे. माझी थाय थायरॉईडची गोळी बंद झालेली आहे. मी थायरॉईडची गोळी घेत नाही आहे. डॉक्टर म्हणले की नाही तुमचं थायरॉईड आता नॉर्मल आहे, नाही घेतलं तरी चालेल. पण मी घेते सम मी मी घेते तरी पण गोळी अजून काय बंद केली नाही, पण माझं नॉर्मल आहे thyroid. Thank you so much नीताताई, तुमच्यामुळे हे शक्य झालेलं आहे. जवळजवळ माझं तेरा किलो वेट लॉस झालेला आहे आणि ते पण तुमच्यामुळेच झालेलं आहे. खूप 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 धन्यवाद नीताताई. तुमचे आभार कसे मानावेत मला हेच कळत नाही. मा मी आणि आता मला इतकं सगळे बोलत आहेत की नाही तू खूप सुंदर दिसत आहे, तू खूप चांगली दिसत आहे, आता वजन कमी करू नकोस, वेट कमी करू नकोस. पण मला अजून पाच सहा किलो वजन कमी करायचं आहे. बस एवढंच मी सांग मी मी बस एवढंच सांगते.
या ताईंप्रमाणे तुम्ही सुद्धा घरात राहून फॅट लॉस करू शकता. त्यासाठी माझ्या चॅनलवरती विविध व्हिडिओ बनलेले आहेत, ते पहा. आणि तुम्हाला मोटिवेशनची कमी असेल तर माझा फॅट लॉस मोटिवेशन ग्रुपसुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. त्यासाठी मला या व्हॉट्सअप नंबरला व्हॉट्सअप करा. फक्त व्हॉट्सअप करा, फोन नका करू. घरात राहून तुम्हाला व्यायाम करायचा कंटाळा येत असेल, वर्कआउट करायचं असेल आणि योगा करायचा असेल तर मी आहे एक योग शिक्षिका. तुम्ही माझ्यासोबत गुगल मीटवर माझे क्लासेससुद्धा जॉईन करू शकता. त्याबद्दल काही विचारायचं असेल त्यासाठी सुद्धा तुम्ही मला व्हॉट्सअप करू शकता. आणि ज्यांना वाटतं की आपल्यामध्ये लवकरात लवकर ट्रान्सफॉर्मेशन व्हावं तर एक जूनपासून तीस ऑक्टोबरपर्यंत एक फॅट लॉस मोटिवेशन बॅच सुरू होत आहे. त्याचे काही नियम आणि अटी आहेत. याबद्दल तुम्हाला माहिती हवी असेल तर तुम्ही या नंबरवरती मला व्हॉट्सअप करा, त्याबद्दलही तुम्ही माहिती घेऊ शकता.